राम राम मंडळी. मंडळी, पाच लाखाचं भव्य दिव्य असं मैदान महाराष्ट्र केसरी आज पार पडतंय. होय मंडळी, महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या रकमेचं मैदान म्हणजेच पाच लाख नऊ हजाराचं मैदान आज पार पडतंय. या मैदानात टॉप लढती, काटाकीर लढती, डोळ्याचं पारणं फेड फेडणाऱ्या लढती पाहायला मिळणार मित्रांनो, कारण सज्ज झाल्यात टॉपच्या जोड्या हे मैदान गाजवण्यासाठी. पहिली जोडी मित्रांनो, एक राजधानी एक्सप्रेस तर एक मोठ्या मैदानाचा मोठा वाजतात. होय मित्रांनो, बलमा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी सज्ज झालेत. त्यानंतर दशम हिंद केसरी बकासुर आणि वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा ही जोडीसुद्धा सज्ज झाली. आणि त्यानंतर मित्रांनो, पाच लाखाचं मैदान गाजवणारी जोडी वडगाव हवेलीचं मैदान झालं, त्या मैदानात पाच लाखाचं मैदान गाजवणारी जोडी सम्राट आणि राजा हे सुद्धा सज्ज झाले. जशीच्या तशी जोडी आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, छत्रपती संभाजीनगरचं टॉपचं हत्यार देवाभाई बऱ्याच दिवसानंतर आपल्या भागात येतोय मित्रांनो, घाटावरती. होय मित्रांनो, तर तुम्हाला काय वाटतंय, देवाभाई आजच्या मैदानात भाईगिरी दाखवेल? बऱ्याच दिवसानंतर आला आहे, तर त्याच्यासोबत सुद्धा टॉपचाच पायरा असणार मित्रांनो, तो आपल्या मैदानात पाहायलाच मिळेल. त्यानंतर मित्रांनो, या मैदानाचा ज्याच्यासाठी घरचं मैदान असणार, होम ग्राउंड म्हणू शकतो आपण, तो म्हणजे चटणी भाकरीच पैलवान घरणिकेचा राजा हा सुद्धा आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अशा अनेक टॉपचे पैरे, टॉपच्या जोड्या आज पाहायला मिळणार. तर मित्रांनो, महाराष्ट्राची एक इच्छा आहे की बकासुर आणि सर्जा विरुद्ध सम्राट आणि राजा ही लढत पाहायला मिळावी आज. होय मित्रांनो, माझी सुद्धा ही इच्छा आहे, कारण मागचं जे मैदान त्यांनी गाजवलं सम्राट आणि राजानं, त्यावेळी सम्राट आणि राजा तिन्ही फेरे मधूनच लागली होती गाडी, पब्लिकने एकसुद्धा फेर नव्हता. त्यामुळे आपण तरी पाहिलं नाही की ही गाडी पब्लिकने कशी पळते. आणि आपला बाक्याडॉन चार एखादी फिट त्याला पब्लिकने टाका, मधनं लागून द्या गाडी, डावीनं लागून द्या नाहीतर उजवीनं लागून द्या, कुठनं पण लागून द्या, निकाल घेतो म्हणजे घेतोच. त्यामुळं ही लढत खरंच पाहायला मिळ काटाकीर लढत होणार आहे, डोळ्याचं पारणं फेडणार फेडणारी नक्कीच लढत होईल. तर मला मला सुद्धा वाटतं की आज तिन्ही फेऱ्यापैकी कोणत्या तरी एका फेऱ्यात ही गाडी एकत्र यावी, बकासुर आणि सर्जा विरुद्ध सम्राट आणि राजा. तर तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, ही लढत कशी होईल आणि जर लढत झाली तर या मैदानात या मैदानात या या लढतीत कोण बाजी मारेल?
तर मित्रांनो, आज येणाऱ्या टॉपच्या जोड्या आणि संपूर्ण नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छा देवाभाईला, जो बऱ्याच दिवसानंतर घाटावरती आला आहे. नक् नक्कीच मैदान गाजवेल आणि आपली भागीरी सुद्धा दाखवेल. त्यानंतर चटणी भाकरीचं पैलवान ह्याच्यासाठी होम ग्राउंड असणार आहे. तो सुद्धा होम ग्राउंड म्हणल्यावर धुराळ नक्कीच करेल, त्यालासुद्धा मनापासून शुभेच्छा. त्यानंतर पाच लाखाचं मैदान गाजवणार गाजवणारे जोडी सम्राट आणि राजा ह्यालासुद्धा मनापासून शुभेच्छा. आणि बाक दशमिंद केसरी बकासुर आणि पंचमिंद केसरी सर्जा यांनासुद्धा मनापासून शुभेच्छा. त्यानंतर बलमा आणि रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी ही सुद्धा मित्रांनो गाडी नक्कीच चांगलीच पळेल, गाडीला वेग लागेल, कारण एकाच उंचीचे एकाच कदकाठीचे हे दोन्ही बैल आहेत. त्यानंतर बकासुर आणि सर्जा विरुद्ध सम्राट आणि राजा ही लढत शंभर टक्के आज व्हायला पाहिजे. या लढतीसाठी सुद्धा मनापासून खूप खूप शुभेच्छा. चला मग भेटूया मित्रांनो आजच्या या मैदानात. मैदान थोड्याच वेळात चालू होईल, तर मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा. तर भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.